नमस्कार शेतकरी मित्रांनो, वसुंधरा ॲग्रोटेक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण शेततळ्याविषयी माहिती जाणून घेत आहोत की शेततळं म्हटलं की आपलं स्वप्न, आपलं शेततळं कसं असेल, काय असेल, का करायचं शेततळं, हे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात आणि कोणीतरी शेततळं केलं आणि ते फेल गेलं अशा गोष्टी आपण बऱ्याचदा ऐकलेल्या असतात. त्यामुळे आपण शेततळं करण्यासाठी बऱ्याचदा इंटरेस्ट दाखवत नाहीत. तर आपण सक्सेस शेततळे पण बघितलेले असतील, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. तर मित्रांनो, सक्सेस शेततळे करण्यासाठी आपल्याला आधी इतर शेतकरी बांधवांचे जे सक्सेस आहेत त्यांचे शेततळे बघणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आज आपण एक शेततळं बघणार आहेत आणि बारीक सारीक गोष्टी शेततळं करण्यापूर्वीच आपण बघून घेणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, जे शेततळं आपण करताना बघत आहोत त्यापूर्वी आपल्याला दगड टाकलेले दिसतील. तर ते दगड का टाकलेले आहेत की शेत आपल्या शेत जमिनीचा भाग खालीवर असेल तर आपण ते आधी माती कमी पडेल किंवा माती उरावी यासाठी आपण ते दगड असे पायामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर बरेच शेतकरी म्हणतात की दगड टाकले तर उंदीर पडतात, घुसा पडतात. तर मित्रांनो, दगड अशा पद्धतीचे टाकायचे आहेत की त्याच्यावरून पूर्ण माती, पूर्ण दगड झाकले जातील अशा पद्धतीने माती टाकायची आणि अर्धा अर्धा फुटाचा चर तरी आ मातीचा दगडांच्या वरती आला पाहिजे, जेणेकरून वरती दगड येणार नाहीत आणि स्लोप चांगला बसेल. अशा पद्धतीने दगड आपल्याला टाकलेले बघायला मिळतील. तर दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की आपण शेततळे खोदताना आपल्याला सुद्धा माहिती हवी की आधी बॉक्स जर केला मोठा तर त्या बॉक्समध्ये हाईट आपल्या शेततळ्याची कमी असते, त्या कमी बसत असते. त्यामुळे आपणच सांगायचं असतं की मध्ये टप्पा करून त्याच्यावरती आपल्याला पोकलेन फिरल अशा पद्धतीचं आपल्याला मध्ये टप्पा करून खाली खड्डा खोदला खोदायचा आहे. आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आपण अशा पद्धतीने खड्डा खदल्या खोदल्यानंतर खड्डा खोदल्यानंतर आपल्याला स्लोप किंवा खालचा तळाचा भाग खोल जात असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला आधीच आपण ऐकलेलं असतं की टू टेन वन टेन असं पोकल्यान असतं, तर आपण दोनशे दहा म्हणजे टू टेन आणि दोनशे वीस म्हणजे टू ट्वेंटी असं हे पोकल्यान आपण आधीच बघून घ्यायचं असतं की आपण टू टेन पोकल्यान लावलं म्हणजे आपलं शेततळ्याचं काम व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने होत हो होईल. दुसरी गोष्ट मित्रांनो की जे प्रेस करतात ते प्रेस करणारेसुद्धा अनुभवी आणि चांगले लोक लावा, जेणेकरून दारू पिणारे किंवा असे लोक जर असतील, अनुभवी नसतील तर त्यांच्याकडून दगड, खडी, रेती असे काही ना काही गोष्टी वाहून जात असतात. त्यामुळे आपण छान रीतीने प्रेस करणारेसुद्धा पारखून लावले पाहिजे. इतर शेतकऱ्यांचं बघून त्यांचे काम कसं आहे, काय आहे हे बघून आपण केलं पाहिजे. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे आपण बघत आहोत की कागद कागद हा सुद्धा जो पेपर टाकतो आपण हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि बरेच शेतकरी शेततळे खोदतात पण पेपरला पैसे उरत नाहीत, त्यामुळे काहीतरी काटकसर करून घाईघाईने निर्णय घेणे आणि कोणी एखाद्या मित्राने सांगितलं त्या पद्धतीने आपण कागद घेणं असं न करता मित्रांनो चार ठिकाणी तपास करा, कागद कुठल्या क्वालिटीचं चांगला आहे, कुठल्या पद्धतीचं चांगला कागद भेटेल. तर मित्रांनो, टेक्सलची कागदाची बरेच अनुभव चांगले आहेत आणि त्या पद्धतीने आपण टेक्सल पेपर जर घेतला तर त्याची गॅरंटी अतिशय चांगल्या पद्धतीची राहू शकते. तसेच आणखी दुसरेही पेपर असतील टेक्सलच्या क्वालिटीचे, पण ते पण आपण पारखून घेतले पाहिजे, जे जेणेकरून हाताने तुटला नाही पाहिजे असा पेपर आपण आधीच पारखून घेतला पाहिजे. कापून घ्यायचा, छोटंसं सॅम्पल देतात ते कापून घ्यायचं आणि हाताने तोडून बघायचा तुटतो का, अशा पद्धतीने आपण पेपरचंसुद्धा क्वालिटी चेक करू शकतो. तर मित्रांनो, शेततळे बनवताना आपलं स्वप्नातलं शेततळं कसं असेल आपण याबद्दल आधी विचार करायचा आणि मगच आपण शेततळं करण्याचा निर्णय घ्यायचा. कारण शेततळं ही छोटी गोष्ट नाही आहे, कारण शाश्वत शेती जर करायची असेल आणि शेततळं नसेल, शेतीला पाणी नसेल तर शे शेततळ्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरल्याशिवाय शेतीला कुठलीही गती मिळणार नाही. त्यासाठी आपण फक्त शेतकरी नावाला शेतकरी असतो. तर मित्रांनो, पाण्याची उपलब्धता जर शेतीला नसेल तर आपलं इकॉनॉमिक गणित खालच्या लेवलला जाईल, आपण फक्त नावाला शेतकरी राहू. तर मित्रांनो, अवश्य शेततळी करा, छोटी असो मोठी असो, परंतु शेततळी करतानाच आधीच दक्षता घ्या, कारण आपण एक एक रुपयात जमवून आपलं स्वप्न पूर्ण करत असतो, कष्ट करत असतो. तर मित्रांनो, आपण शेततळं करण्याआधी सुरुवातीला फिर फिरणं महत्त्वाचं आहे, चांगली शेततळं बघणं महत्त्वाचं आहे. आणि तसं जमत नसेल तर आपण यूट्यूबच्या माध्यमातून का होईना आमच्यासारखे लोक व्हिडिओ टाकत असतात, त्यांच्यामधून चांगल्या गोष्टी घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि या गोष्टीच आपल्याला जास्त न फिरता आपल्या वेळेची बचत करू शकतात आणि अतिशय मोलाचं ग मार्गदर्शनसुद्धा आपल्याला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ आहे. आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा. आपण व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली जे लाईव्ह व्हिडिओ आहेत ते सुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा आपण बारकाईने बघा की कुठल्या कुठल्या गोष्टीला कुठल्या कुठल्या अँगलला आपण चेंजेस झालेलं आहे, कुठल्या पद्धतीचं जे पेपर टाकणं म्हणा किंवा जे स्लोप देणं म्हणा, ठोकणं म्हणा, या ज्या गोष्टी आहेत या बारीक सारीक गोष्टी आपण बघू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो.